Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्हा परिषदेच्या एकोणतीसाव्या अध्यक्षपदी सौ संजना सावंत यांची बिनविरोध निवड झाली आहे. जिल्ह्यातील महिला व बालकांसाठी विशेष काम करणार असल्याचे सांगत पक्ष बांधणीसाठी तळागाळातील मतदारांसाठी काम करणार असल्याचे सावंत यांनी सांगितले. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी सौ संजना संदेश सावंत यांची बिनविरोध निवड झाली. कणकवली तालुक्यातील नाटळ मतदारसंघातून निवडून आलेल्या संजना सावंत यांची एकोणतीसाव्या अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यांचे नाव जाहीर होताच नाटळ आणि भिरवंडे गावच्या येथे आलेल्या ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष केला. यावेळी प्रभारी अध्यक्ष रणजित देसाई यांनी संजना सावंत यांना शुभेच्छा दिल्या. संदेश सावंत यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की राणे साहेबांनी आमच्या कुटुंबावर टाकलेला विश्वास आम्ही निश्चितपणे सार्थ करू. नूतन जिल्हा परिषद अध्यक्षा सौ संजना सावंत यांनी आपण जिल्ह्यातील महिला व बालकांसाठी विशेष काम करणार असल्याचे सांगितले. तसेच पक्ष बांधणीसाठी तळागाळातील मतदारांसाठी काम करणार असल्याचे सांगितले.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आज निवड होणार आहे आणि कोकणचे भाग्यविधाते खासदार नारायणराव राणे यांनी आपल्या संजना सावंत यांचं नाव चिठ्ठीद्वारे डिक्लेअर केलेलं आहे. बिनविरोध निवड होण्याची ही त्यांची प्रथमच वेळ आहे आणि तीन वाजता औपचारिकता पूर्ण होईल आणि जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठीचं त्यांचं जे नाव आहे ते डिक्लेअर केलं जाईल. एकूणच जिल्हा परिषदेच्या या आत्ताच्या बेगमीच्या कालावधीमध्ये त्यांना हे अध्यक्ष अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
जिल्हा परिषदेच्या एकोणतीसावे अध्यक्ष म्हणून तुमची आज निवड होते. एकूणच हा मार्गशीर्ष महिना आहे, आज शेवटचा गुरुवार आहे, महालक्ष्मीचा वार आहे आणि अध्यक्षपदाची अध्यक्षपदासाठी तुमची निवड झालेली आहे, हे एक भाग्याचं लक्षण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अध्यक्ष म्हणून तुमच्या जिल्हा परिषदेसाठीच्या काय संकल्पना आहेत?
सर्वप्रथम आधी मी खासदार राणेसाहेब यांचा आधी आणि संपूर्ण राणे कुटुंबियांच्या आधी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी एवढा मोठे जिल्ह्याची जबाबदारीचा विश्वास दुसऱ्यांदा आमच्या घरात दिलेला आहे. त्या विश्वासाचं पात्र राहण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करून जिल्ह्याचा जेवढा विकास आहे तो विकास सर्वांना सर्वांच्या एकमत सर्व जिल्हा परिषद सदस्यांचे एकमताने पुढे जिल्हा परिषद चालवण्याचा मी जास्तीत जास्त मनापासून प्रयत्न करेन.
यापूर्वी आपण दोन हजार सात ते दोन हजार बारा जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत होतात आणि त्याच वेळेस आपण महिला बाल कल्याण सभापती म्हणून सुद्धा कार्यरत होतात आणि त्याच वेळेस जिल्ह्यातील कुपोषित बालकांच्या संदर्भामध्ये तुम्ही एक चांगला ड्राईव्ह घेतलेला होता.
आपल्या जिल्ह्याला तो थोडासा अजूनही प्रश्न भेडसावतोय, तर त्या दृष्टीने तुमची काय आता अध्यक्ष म्हणून काय संकल्पना असेल?
सर्वप्रथम आधी कुपोषित मुलं जन्म जन्मदर त्यांचा जो कमी वाढलेला आहे तो जन्मदर कमी करण्याचा आधी आम्ही पहिला प्रयत्न करू की जे मूल आईच्या गर्भात असतानाच कुपोषित होतं तर तो जन्मदर आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे महिला बालकल्याण सभापती मॅडमना घेऊन. आणि त्याच्यानंतर जर समजा जर एखादं मूल कुपोषित असेल तर ते कुपोषणाच्या बाहेर येण्यासाठी आम्ही सर्व सर्व जिल्हा परिषदची जी टीम आहे ती जास्तीत जास्त प्रयत्न करून त्याच्यातनं आणि वेगळं काय मार्गदर्शन तज्ज्ञांचं घेऊन, आहार तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या मुलांना कुपोषणाच्या बाहेर काढण्याचा आमचं मानस राहील. आणि त्या मुलांना आम्ही कुपोष म्हणजे जो आम्हाला एक कालावधी मिळेल त्या कालावधीमध्ये त्या मुलांना कुपोषणाच्या आम्ही बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू.
राणेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काही वेगळ्या संकल्पना आखलेल्या आहेत. त्यांच्यासाठी त्यांनी भविष्यासाठी सिंधुदुर्गातल्या लोकांच्यासाठी खूप भव्य अशा काही योजना सुद्धा केलेल्या आहेत. एकूणच जिल्ह्यामध्ये स्त्रियांची संख्या ही जास्ती आहे, तर एक महिला अध्यक्ष म्हणून स्त्रियांच्यासाठी किंवा रोजगारासाठी, रोजगाराभिमुख त्यांना काही व्यवसाय उपलब्ध करून देण्यासाठी किंवा संधी उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काही करणार आहात का?
राणेसाहेबांचा एक मानसच आहे, म्हणजे राणे कुटुंबियांचा एक मानस आहे की आपल्या जिल्ह्यातल्या ज्या महिला आहेत त्या बचत गटामार्फत त्यांचं म्हणजे त्या मुला महिलांचा आर्थिक स्तर उंचवायला पाहिजे. तर तो आर्थिक स्तर उंचवताना साहेबांनी आपण बघितलात की महिला उद्योग तयार केलेले आहेत, त्या महिलांना एक योग्य बाजारपेठ मिळण्यासाठी महिला भवनची निर्मिती झालेली आहे वहिनींच्या मार्फत. तर आम्ही काय करणार की जास्तीत जास्त महिलांना बचत गटामार्फत जे काही योजना असतील त्या सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस राहील.
नाही. स्वाभिमान पक्ष म्हणून राणेसाहेबांनी आपण स्वतंत्रपणे लढण्याचा सुद्धा परवाच पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेला आहे. एकूणच पक्षीय दृष्टिकोनातून फार मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे, तर पक्ष संघटना आणि ग्रामीण भागातील मतदार यांच्यासाठी तुम्ही कसं काय रचना आणि कार्य करणार आहात?
आम्ही आता ज्यावेळी आता तुम्हीच म्हणालात की आता ज्या इलेक्शन्स आहेत त्या इलेक्शनला आम्ही अगदी तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार. जास्तीत जास्त जेवढे गाव होतील अगदी प्रत्येक गावागावात पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि वार्ड वाईज मीटिंग असतील किंवा ज्या महिला संघटना ज्या असतील त्या आधी पहिल्यांदा आम्ही ब भक्कम करणार आहोत आणि प्रत्येक गावात पोहोचण्याचा आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहील. आणि आतापर्यंत जो शब्द आम्ही दिलाय मतदारांना आणि मतदारांनी जो श जो विश्वास आमच्यावर ठेवलाय तो विश्वास आम्ही त्यांचा पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू.
जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे पती संदेश सावंत हे सुद्धा आज आपल्यासोबत आहेत. असं म्हटलं जाते की behind every successful man there is a woman, पण इथे थोडंसं काहीतरी रिव्हर्स आहे. इथे behind being a successful woman Sanjana Sawant, there is a Sandesh Sawant असं म्हणायला काय हरकत नाही. तर सावंत साहेब, भिरवंडेसारख्या गावातून एक कार्यकर्ता ते अध्यक्षपद अशी एक फार मोठी तुम्ही प्रवास केलेला आहे. आज तुमच्या पत्नीला पुन्हा एकदा जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. आपणच म्हटल्याप्रमाणे भिरवंडेतून तीन अध्यक्ष राणेसाहेबांनी जिल्हा परिषदेला आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिलेले आहेत. त्याच्यातले एक सतीश सावंत आहेत, दुसरं तुम्ही अध्यक्ष पद भूषवलेलं आहे आणि आज तुमच्या पत्नीला अध्यक्षपद मिळालेलं आहे. काय एकूणच तुमच्या काय भावना आहेत या संदर्भात?
मी प्रथमतः राणे कुटुंबीय, राणेसाहेब आणि राणे कुटुंबीय, सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब असतील, खासदार माजी खासदार निलेश राणे साहेब असतील आणि आमच्या वहिनी साहेब असतील, त्यांचे प्रथमतः आभार मानेन. राणेसाहेबांबरोबर मी एकोणीसशे नव्वद सालापासून काम करतोय आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून राणेसाहेबांचा मी एक कार्यकर्ता आहे आणि राणेसाहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता असल्यामुळे प्रत्येक वेळी राणेसाहेबांनी आमच्या प्रामाणिकपणेचं फळ आम्हाला प्रत्येक वेळी दिलेलं आहे. मी अध्यक्ष म्हणून मागची उपाध्यक्ष म्हणून काम केलं, अध्यक्ष म्हणून काम केलं, माझ्या पत्नीने सभापती म्हणून काम केलं. मी राणेसाहेबांचे खरोखरच आभार मानीन. पुन्हा एकदा माझ्या पत्नीला या ठिकाणी त्यांनी अध्यक्षपद दिलं आहे, त्याबद्दल पूर्ण राणे कुटुंबियांचे मी आभार मानीन. त्याचबरोबर माझ्या स्वाभिमान पक्षातील सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे, सगळे जिल्हा परिषद सदस्य यांचे आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी यांचे आभार मानीन. आणि मी एवढंच सांगेन, ही जिल्हा परिषद तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व करू असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
संजनाताई सावंत यांना अध्यक्षपदी त्यांची आता राणेसाहेबांनी शिफारस केलेली आहे आणि आता लगेचच त्यांची अध्यक्ष म्हणून निवडसुद्धा होणार, त्याबद्दल त्यांचे मनापासून मी त्यांचे अभिनंदनसुद्धा व्यक्त करतो. इथे मला एवढंच सांगायचं आहे की सन्माननीय राणेसाहेबांनी जी जबाबदारी त्यांना दिलेली आहे ती दोन हजार एकोणीसमधल्या ज्या दोन्ही निवडणुका आहेत याचा विचार करून दिलेली आहे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमच्या स्वाभिमान पक्षाला कशी त्याची मदत होऊ शकेल या दृष्टीने विचार करून त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. जिल्हा परिषदच्या अनेक योजना या जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि आताच त्यांनी म्हटल्याप्रमाणे मग ते महिला सक्षमीकरण असून देखील कृषी व पशुसंवर्धन विभागाच्या योजना आहेत, या योजना अधिक अधिक लोकांपर्यंत कशा पोहोचवाव्या या दृष्टीने त्या निश्चितपणे प्रयत्न करतील. आम्ही सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व पदाधिकारी सुद्धा त्यांच्या पाणी पाठीशी निश्चितपणे उभे राहू. आणि मुद्दामून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आता जी सर्व पदाधिकारी निवडलेले आहेत ही एक यंग ब्रिगेड आहे, त्यांच्याकडे काम करण्याची तळमळ आहे आणि राणेसाहेबांना जो अपेक्षित त्यांच्याकडून जे का काम आहे ही सर्व टीम पूर्ण करेल असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
जिल्हा परिषद अध्यक्षांना मी जी आज निवड झाली आहे, संजना सावंत या जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून विराजमान होणार आहेत. त्यांना मी पुन पहिल्यांदा या पक्षाचा अध्यक्ष म्हणून शुभेच्छा देतो त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. संजना सावंत यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य होत्या, महिला बालकल्याण सभापती म्हणून त्यांनी कार्यभार या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सांभाळला होता. त्यांनी आपलं खातं चांगल्या प्रकारे सांभाळलेलं होतं.
संजना सावंत यांचे मिस्टर स्वतः जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते. त्यामुळे सातत्याने प्रशासन आणि संघटना या दोघांचंही कशा प्रकारे हाताळावी, कशा प्रकारे सांभाळावी, कसं पक्षाला मोठं करावं हे तर या दोन्ही नवरा बायकोला म्हणजे उभयतांना सर्व ज्ञात असल्याने संजना सावंत हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या सर्व सदस्यांना घेऊन या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागापर्यंत पोहोचून एक आगळं वेगळं काम केल्याशिवाय राहणार आहे अशी माझी स्वतःची भावना आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी सौभाग्यवती संजना सावंत यांची निवड झालेली आहे. जिल्हा परिषद गटनेते या नात्याने त्यांच्या कारकिर्दीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांनी असलेल्या जिल्हा परिषद सर्व सदस्यांना निश्चितच त्या विश्वासात घेऊन काम करतील आणि राणे साहेबांनी ह्या जिल्ह्यासाठी जी जी काही आश्वासनं दिलेली आहेत किंवा राणे साहेबांकडनं जनतेच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत, खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद ही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतो. आजपर्यंत जिल्हा परिषद जे जे शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय ह्या ठिकाणी प्रभावीपणे राबवून खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद शेतकऱ्यांची जिल्हा परिषद आहे अशा प्रकारे त्या काम करण्यासाठी निश्चित प्रयत्न करतील आणि पक्षाचाही तशा पद्धतीने प्रयत्न राहील.
आगामी ज्या दोन हजार एकोणीसमध्ये किंवा मार्च एप्रिलमध्ये लोकसभा विधानसभेच्या एकत्रित किंवा स्वतंत्र निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून स्वाभिमान पक्षाने स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टीने ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या मतदारांपर्यंत कसं काय कामकाज करायचं याच्या दृष्टीने कसं तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
यामध्ये राणेसाहेबांच्या माध्यमातून आज ही स्वाभिमान पक्षाची जी काही राणेसाहेबांनी घोषणा केली की आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत, लोकसभा असेल विधानसभा असेल, आणि ह्या पार्श्वभूमीवर राणेसाहेबांनी काही दिवसापूर्वी ह्या जिल्ह्यामध्ये एक विश्वास यात्रा काढून आज जिल्ह्यामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत, विशेषतः या जिल्ह्याचे असलेले निष्क्रिय पालकमंत्री यांनी या जिल्ह्याच्या असलेल्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचे लक्ष घातलेलं नाही आहे. इथल्या पालकमंत्र्यांचा अधिकारी ऐकत नाही आहे, आलेला निधीसुद्धा खर्च होत नाही आहे, जिल्हा नियोजन मंडळाची कोणत्याही प्रकारची कामं होत नाही आहेत आणि जो साडेचार वर्षामध्ये प्रशासनामध्ये इथल्या जनतेला त्रास होतो आहे, विशेषतः वाळू असेल, महागाई असेल, रेशनिंगवरचं धान्य असेल, आज सर्व प्रकारचे प्रश्न आज ह्या जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचे उभे राहिलेले आहेत. हे प्रश्न जर सोडवण्याची ताकद राणे साहेबांमध्ये आहे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये आहे आणि म्हणून हे प्रश्न स्वाभिमान पक्षाची या जिल्ह्याला गरज का आहे आणि त्यासाठी राणे साहेबांची गरज काय आहे हे लोकांना समजून सांगून, त्याचं महत्त्व लोकांना समजून सांगून भविष्यात त्या पद्धतीने महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची संघटना जिल्ह्यात मजबूत करून आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे आमच्या असलेला पक्ष या जिल्ह्यामध्ये सामोरे जाणार आहे.
आज सं संजना संदेश सावंत हिला अध्यक्षपदी बघून मला इतका आनंद झालेला आहे की म्हणजे आज जी धुरा तिच्याकडे सांग दिलेली आहे राणे साहेबांनी, राणे साहेबांचं पण मी अभिनंदन करते, म्हणजे आभार मानते की तिला या अध्यक्षपदाची निवड केली आणि ती चांगल्या प प्रकारे जिल्हा परिषदची जी धुरा आहे ती चांगल्या प्र प्रमाणे सांभाळेल आणि आम्हाला जिल्हा परिषद सदस्य जेवढे आम्ही आहेत त्यांना सगळ्यांना सहकार्य करेल आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी मी तिला शुभेच्छा देते.